नमस्कार, मी Vishwanath Shirwalkar at the rate breaking news चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. सुरुवातीला पाहू हेडलाईन्स. महानगरपालिकेचे अठरावे वर्धापन दिन साजरा. घरकुलच्या मागणीसाठी नागरिकांचे महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण. आता बातमीपत्र सविस्तर. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका अठरावे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल दोन दिवस क्रीडा महोत्सव व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शंकरराव प्रेक्षागृह स्टेडियम परिसर नांदेड येथे कार्यक्रमाचे उद्घाटन सकाळी साडेदहा वाजता माननीय श्री अब्दुल सत्तार अब्दुल गफार महापौर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष मानाश्री सुशील खोडवेकर, महानगरपालिका आयुक्त, प्रमुख उपस्थिती उपमहापौर आनंद चव्हाण, स्थायी समिती सभापती विनय गिरडे पाटील.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका नांदेडच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम व क्रीडा महोत्सव. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकाला अठरा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल दोन दिवस क्रीडा महोत्सव व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आज शंकरराव चव्हाण प्रेक्षकागृह स्टेडियम परिसर नांदेड येथे मनपाच्या सांस्कृतिक कार्यक्रम व क्रीडा महोत्सव या कार्यक्रमाचे उद्घाटन सकाळी दहा वाजता माननीय श्री अब्दुल सत्तार महापौर तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष मनपा आयुक्त श्री सुशील खोडवेकर हे असून प्रमुख उपस्थिती माननीय श्री अनंतराव चव्हाण, माननीय श्री विनय गिरडे पाटील, माननीय श्री दिलीप दीपक सिंह माननीय श्री दीपक सिंह रावत, माननीय श्री वीरेंद्र सिंग गाडीवाले, माननीय सौ सविता मारोतराव कंठेवाड, सौ डॉक्टर शीला कदम, श्री स शेर अली मोहम्मद अली, माननीय राजिया बेग अयूब खान, श्री अभिषेक सौदे ह्यांच्या हाती झाले. तसेच विनीत रत्नाकर वाघमारे, विलास भोसीकर, रमेश सावरे हे होते. मनपाच्या अठराव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी टेबल टेनिस, बॅडमिंटन, बुद्धिबळ, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा, जलतरण स्पर्धा सकाळी अकरा वाजता घेण्यात आली. तसेच उद्या क्रिकेट व टेनिस बॉलच्या स्पर्धा घेणार आहेत. ही स्पर्धा माननीय महापौर संघ विरुद्ध माननीय आयुक्त संघ यांच्यात पीपल्स महाविद्यालय मैदानावर सायंकाळी चार वाजता होणार आहे. त्यानंतर सायंकाळी पाच ते आठ वाजेपर्यंत स्नेहभोजन बहुउद्देशीय सभागृह श्री गुरु गोविंद सिंग स्टेडियम येथे होईल.
न्यू ब्रह्मपुरी, मित्तल नगर, इक्बाल नगर व मेहबूबिया नगर या भागात केंद्र शासनाची जुनरम बी एस यू पी घरकुल योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कॉलनीतील नागरिकांचे महानगरपालिकेच्या समोर आमरण उपोषण करण्यात येत आहे.
घरकुलचे काम सुरू करण्याच्या मागणीसाठी नांदेडच्या महानगरपालिकेच्या समोर नागरिकांचे आमरण उपोषण. नव्या ब्रह्मपुरी, मित्तलनगर, इक्बाल नगर व महबूब कॉलनी या भागात केंद्र शासनाची जेएनयुआरएम बी एस यू पी घरकुल योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी येथील नागरिकांनी अर्ज करून पावत्या घेतल्या व आपली राहती जागा सोडून किरायाच्या घरात स्थलांतरण केले, परंतु कित्येक महिने झाले तरी अद्याप बांधकाम सुरू झाले नाही. ह्या या नागरिकांची परिस्थिती बिकट असल्यामुळे घर भाडे देणे अवघड जात असून बेघर होण्याची पाळी त्यांच्यावर ओढवली आहे. कित्येक वेळेस प्रशासनाला पाठपुरावा करून देखील अद्याप काम सुरू न केल्यामुळे नागरिकांनी दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंधरा पासून बेमु बेमुदत आमरण उपोषण सुरुवात केली आहे. तुमचं काम पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागते, यासाठी पैशाची मागणी एम I am पक्षाचे नगरसेवक सय्यद शेख अली सय्यद मेहबूब अली यांनी केल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला. या प्रकरणी पूर्णपणे चौकशी करून संबंधितावर योग्य कारवाई करावी व घरकुलाचे काम सुरू करावे अशी मागणी शेख जावेद शेख मौला गौस इनामदार मेहरुनीस कोमशेख मौला शेख जावेद.
मेरा नाम शेख जावेद है और मैं इकबाल नगर का रहवासी हूँ। और जब ये घरकुल के सर्वे होने वाले थे तो मैं उस वक्त घर पे नहीं था, मेरे नाम की जगह डोला आ गया। जब मैं नगर सेवक के पास गया डोला पौती फाड़ने, तो मुझसे बीस हज़ार रुपये की मांगनी करे सैयद शेर अली नगर सेवक, और मैं गरीबी बता के उसको चौदह हज़ार रुपये लाया। तो चौदह हज़ार में हमारा तय हुआ, तो दस हज़ार रुपये मैंने दिया, आठ हज़ार के पहुँचे के दो हज़ार बढ़ के दिया। फिर भी अब वो चार हज़ार रुपये और मांग रहे हैं, जब तक मार्केट नहीं देने का ऐसा कह रहे हैं। मैं जब ये उपोषण पर बैठा था तो मुझे धमकियाँ भी मिल रही हैं कि आप बैठा हो मत, आपको केस किया जाएगा या जान है जहाँ जान है तो जान है, ऐसे धमकियाँ दिए जा रहे हैं। और ये जब तक मैं चार हज़ार रुपये नहीं नहीं दूंगा तो जब तक मेरा मार्केट नहीं देने का ऐसा कहा उन्होंने। और ये आठ महीने हो गए पौतियाँ फाड़ के, और मैं गरीब हूँ, चार हज़ार रुपये उनको नहीं दे सकता। और मैं पिछले एक डेढ़ साल से किराए के घर में रह रहा हूँ और मेरी आर्थिक स्थिति बहुत ख़राब है। तो मैं यही चाहता हूँ कि मुझे मेरा घर मिले दो लाख में, जिसके पौधे फटे उनका मार्केट काम चालू हो जाए, और जिसके दो लाख के पौधे नहीं फटे उनके पौधे जल्द से जल्द फट जाए। प्रशासन से ये हमारी मांग है, इसलिए हम आज से आमरण उपोषण पर बैठे हैं बेमुद्दत।
पैसे मांग रहे हैं क्या कोई?
हाँ, नहीं मांग रहे, नहीं, उनके पैसे खा के हमारा घर दूसरे को दे रहे. हमारे जो है कि पावती फटने का नाम है तो हमारा डोर लाख नहीं ना, हमारा नाम का दूसरे को दे दे. हाँ, पैसा खा के देते तुम. हाँ, दूसरे को दिए, खुली खुली बात.
इनके नाम का दूसरों को दिए. और इनको दो लाख बोल के बोले.
उनका काम है का पैसे खा के हमारी मजबूत दिल्ली है, क्यों तुम उनका पैसा खा के तुमका बना दे? तुम आके देखो घर कैसे है हमारे दिल्ली को है नहीं.
है कि नहीं हमारे घरों में?
हाँ, हमारा मर्द लंगड़ा है, एक ही लड़का है भाई छोटा, तीन बेटे हैं, कैसा करना बोलो.
दो लाख के घर, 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 दो लाख के घर.